नाशिकच्या पवित्र रामकुंड घाटावर सोमवारी एक हृदयद्रावक घटना घडली आहे. बीड जिल्ह्यातून आलेल्या एका तरुणाचा पाय घसरून तो गोदावरी नदीत पडला आणि क्षणार्धात जोरदार प्रवाहात वाहून गेला. या घटनेमुळे रामकुंड परिसरात भीतीचं आणि चिंतेचं वातावरण निर्माण झालं होतं. प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार गोदावरी नदीपात्रात सध्या तब्बल एक हजार क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नदीचा प्रवाह प्रचंड तीव्र आहे. घटनास्थळी तातडीनं आपत्ती व्यवस्थापन पथक आणि पोलीस दाखल झाले आहेत. नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पानवेली वाहून आल्यामुळे शोध कार्यात अडथळा निर्माण होत होता. मात्र अग्निशमन दलाच्या अथक परिश्रमानंतर लक्ष्मीनारायण घाट येथे सदर व्यक्तीचा मृतदेह मिळून आला. याबाबत अग्निशमन अधिकारी किशोर पाटील यांनी माहिती दिली.
अ, सदर घटनेबद्दल काल आम्हाला नऊ वाजता पंचवटी अग्निशमन केंद्र इथं कॉल आला की पाण्यामध्ये एक इसम अ, बु बुडालेला आहे. तर त्या ठिकाणी पंचवटी अग्निशमन दलाचा बंब जाऊन तिथं शोधकार्य अ, कालपासून चालू होतं अ, आणि रा रात्री पण बऱ्याच वेळेपर्यंत शोध का कार्य हे चालू ठेवलेलं होतं. आणि आज सकाळी अ, एक अशी शंका होती की बा अ, हे म्हणजे पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे बॉडी पुढे सरकली असेल, त्या हिशोबाने एक अंदाज लावून आम्ही लक्ष्मीनारायण घाट येथे रेस्क्यू व्हॅन बोटसह अ, पूर्ण टीमसह पाठवली आणि सा तीन ते साडेतीन तासाच्या अथक प्रयत्नानंतर स सदरची बॉडी आढळून आलेली आहे आणि ती बाहेर काढून पोलिसांच्या ताब्यात दिलेली आहे.
श्राद्ध पक्ष असल्यामुळे रामकुंड परिसरात भाविकांची मोठी वर्दळ आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांना नदीपात्रात न उतरण्याचे, पाण्याच्या प्रवाहात जाऊ नये असे प्रशासनाकडून वारंवार आवाहन करण्यात येत आहे. एन सी एन न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.